डख साहेब नमस्कार.
एक अंदाज द्या आता विदर्भासाठी.
हो, सांगा ना. हॅलो.
आज 13 जून 2025.
हो.
तर विदर्भातल्या शेतकऱ्याला खास करून आनंदाची बातमी
हं,
म्हणजे आज 13 जून, 14 जून ते 20 जून विदर्भात खूप पाऊस पडणार, पाणीच पाणी होणार.
हं, हं.
आज मध्यरात्री तसा पाऊस सुरू होईल बऱ्याच भागात.
आजपासून.
हो, 2 वाजता मध्यरात्री म्हणजे 14 जून उजाडताना.
हं, हं, हं.
आणि मग पूर्व विदर्भ आणि पश्चिम विदर्भ 6 आणि 5 11 जिल्ह्यामध्ये ह्या म्हणजे 7 दिवसात खूपच पाऊस पडणार.
हां. हं, हं,
नागपूर, वर्धा, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, वरोरा, त्याच्यानंतर परतवाडा, अचलपूर, सगळीकडे म्हणजे यवतमाळ, वाशिम, हिंगोली, त्याच्यानंतर इकडं अकोला, अकोट,
हं, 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 हं,
त्याच्यानंतर मग बाळापूर, पुन्हा ते म्हणजे बरेच अकोला, पुन्हा मग शेगाव, जळगाव, जामोद, घाटाच्या खाली सगळीकडेच म्हणजे आता हे म्हणजे 14 ते 20चा पाऊस खूप पडणार.
हं, हं, हं. 20. हं. म्हणजे याचीच.
आणि खास करून याच्यामध्ये विदर्भाची पेरणीच होऊन जाणार.
अच्छा, अच्छा.
मी म्हणलो होतो ना आपण मागच्या अंदाज जूनच्या शेवटच्या आठवड्यात सोयाबीन पेरायलेले दिसतील शेतकरी.
हो, हो. माग
किती दिवसापासून अंदाज आहे?
हो, हो. मागच्या संदाजामध्ये तुम्ही सांगितलं होतं तुम्ही.
5-6 महिन्यापासून सांगतो ना मी, जानेवारी पासून जूनच्या शेवटच्या आठवड्यात शेतकरी सोयाबीन पेरायला दिसतील म्हणून.
हो, हो. हो, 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 हो. हो. म्हणजे आज 14च्या मध्यरात्रीपासून पावसाचा जोर वाढेल.
2 वाजता तुम्हाला सांगतो अकोट, अकोला इकडल्या भागात पाऊस सुरुवात होईल.
अच्छा, अच्छा.
अकोट, अकोला, शेगाव इकडल्या भागामध्ये, बुलढाणा
हं, हं, हं. आणि चंद्रपूर, वर्धा, गोंदिया, नागपूर या भागात कधीपर्यंत सक्रिय होईल?
15 पासून म्हणजे 14ला 14, 15, 16, 17, 18.
हं, हं. हं, हं.
पण तिकडे नागपूरकडे जरा जास्त पडेल मग पुन्हा
हं, हं.
जरा जास्तच राहील तिकडे पाऊस,
अच्छा, अच्छा. म्हणजे ह्या आपल्या ह्या 2 ते 4 दिवसामध्ये ज्या ज्या शेतकऱ्यांच्या राहिल्या आहे पेरण्या, त्या सर्व मार्गी लागेल.
त्याच्या होऊन जाते सर. हो
कारण तुमच्या अंदाजानुसार तुम्ही जे धूळ पेरणी केली, ते तुमच्या गाव संपूर्ण पेरणी तुमच्या आधारावर केली, ते तुम्ही व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाला.
हो, उगवलंय पण आमचे उगवले कापस उगवले.
हो, हो.
आणि आज तूर लावून टाकली, लगेच पाऊस बी चालू झाला.
हां, हां. लगेच पाऊस सुरू झाला का?
आमच्या इकडे खूप पाऊस पडला रात्रताना जवळपास.
हं, हं.
मी तुम्हाला सांगतो वाशिमला होतो मी, वाशिम पासून तर इकडं याला गेलो संगमनेर पर्यंत, मग जवळपास 400 किलोमीटर सारखा पाऊस चालू होता.
हां, हां, हां. अच्छा, अच्छा. आता चंद्रपूरच्या भागामध्ये साहेब 10 तारखेला ज्या दिवशी तुमच्या भागात धूळ पेरणी केली आणि रात्र पाऊस सुरू झाला, तो व्हिडिओ देखील तुम्ही अपलोड केला होता.
हो
त्या त्या दिवशी सर्वत्र महाराष्ट्रामध्ये पावसानं हजेरी लावली.
हो, आधीच आपण काय सांगितलं होतं, 11ला थोडी सुरुवात होणार आहे, 12ला वाढणार आहे, म्हणजे आजपासून वाढणार आहे आणि म्हणजे काल वाढला आणि 13 पासून मग जास्त राहील.
हां, आता हो, हो, बरोबर. हो, हो, हो. हं, हं. हं, हं. बरोबर.
म्हणजे
तर आज 13ला, आज रात्रीला येईल बघा.
हं.
तर इकडे चालू होता अकोल्याकडे बऱ्याच ठिकाणी पाऊस पडला आज मी बघितलं तर.
हो का? म्हणजे भाग सोडत सोडत दादा जिकडं पाऊस पडत आहे महाराष्ट्रात संपूर्णच.
हो, पण आता 14 पासून तर मग लय खूप जोरात आहे मग विदर्भात.
हं. 20 पर्यंत म्हणजे पूर्ण.
म्हणून मी काय केलं माहितीये का, माझ्या सगळ्या आवडीचा विदर्भ, कारण की कोरडवाहू शेतकरी.
हां, हां. बरोबर. कोरडवाहू हो, आत्महत्याग्रस्त जिल्हा आहे आपला.
हा म्हणजे हा कोरडवाहूचे शेतकरी पावसा अवलंबून आहे. त्याच्यामुळे स्पेशल टाकलंय विदर्भासाठी आनंदाची बातमी. माझ्या युट्यूबला टाकलं आणि याला टाकलं, इन्स्टाच्या रीलला टाकून दिलं.
अच्छा, बरोबर. हां, हां. इंस्टावर. हो का? नाही ना, आपला आत्महत्याग्रस्त जिल्हा आहे साहेब. हा यवतमाळ पहिला महाराष्ट्राचा पहिला जिल्हा आहे आत्महत्याग्रस्त.
नाही नाही, भविष्यात तुम्ही बघा ना, किती दिवसापासून मी विजेमुळे सांगतो तर लोकांच्या विजापासून दगावण्याचे प्रमाण कमी झालं, आत्महत्येचं प्रमाण कमी झालं.
हं. हं, हं. हो, हो. नाही, नाही, नाही. ते बरोबर आहे. आता तुम्ही शेतकऱ्यासाठी एवढं अहोरात्र काम करताय, झटत आहे. परत ते तुमचा ते तांबडा आभाळ होते.
सर हा
तो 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 देखील शेतकऱ्यांना आता तुमच्या मार्गदर्शनाने भरपूर गोष्टी शिकल्या निसर्गाच्या.
तुम्ही आज कुठे नेमकं आता?
शेतावरच आहे.
नेम गाव,
पळसगाव, पळसगाव, बल्लारपूर तालुका, जिल्हा चंद्रपूर.
तालुका? तुम्ही बघा आज तांबडा आभाळ होईल बघा आज उद्या.
आज उद्या. त्याच्यानंतर 72 तासात पाऊस सुरू.
बिलकुल.
अच्छा. मी तो फोटो काढून ठेवतो आणि तुम्हाला व्हॉट्सअप देखील पाठवतो बाधित जसं झाल्यानंतर नाही.
हो चालतंय चालतंय. हो हो हो
बरोबर. चालेल साहेब, महत्त्वपूर्ण अंदाज दिल्याबरोबर शेतकऱ्यांना धन्यवाद.
हो.